त्यानंतर मी शरद कैलास डोंगरे, जांबूतवरून, म्हणजे आठवीला ॲडमिशन झालं त्यावेळेला जांबूतवरून आलो इथं. सातवीपर्यंत जांबूतमध्ये झालं आणि आठवी, नववी, दहावी आपली इथं झाली. यानंतर राजूरला 11वी 12वी झाली. त्याच्यानंतर अजित आणि मी इंजिनिअरिंग समर्थला 4 वर्ष सोबत होतो. त्याच्यानंतर जॉबला पुण्याला गेलो सुरुवातीला. त्यावेळेला कोणाची काही ओळख जास्त काही नव्हती. पुण्याला ज्या वेळेला गेलो त्यावेळेला काही ओळख कोणाची नव्हती. जॉब काय करायचा, कसं करायचा, काय म्हणजे कोणाचा काही आधारच नव्हता त्यावेळेला सुरुवातीच्या काळामध्ये. मग सुरुवातीला 2016ला ज्यावेळेला इंजिनिअरिंग पास आउट झालं त्यावेळेला राधे मशिनिंग लिमिटेड म्हणून एक कंपनी आहे शिक्रापूरला, तिथं 8-9 महिने काम केलं. आणि तिथं सुरुवातीला एक हेल्पर म्हणून काम आणि त्याच्यासोबत इंजिनिअरिंग होऊन सुद्धा हेल्पर म्हणून काम करायची बारी आली सुरुवातीच्या काळामध्ये. आणि मग ऑपरेटर म्हणून तिथं काम केलं 8 महिने. पण एक शेवटच्या 6 दिवसाचा माझा अनुभव होता. पूर्ण 8 महिने काम केलं आणि शेवटचे 6 दिवस म्हणजे जे रिलिव्हर्स असतात, शिफ्ट वाईज काम चालतं ना, तर शेवटचे 6 दिवस, 5 दिवस, 7 दिवसाचा आठवडा असतो, 5 दिवस पूर्णतः 2 शिफ्टमध्ये काम केलं. आणि 6व्या दिवशी मॅनेजरनं सांगितलं की बाबा तुला रिलिव्हर, तो दुसरा तिसरा रिलिव्हर पण कामाला आलेला नव्हता, तर तिसरी शिफ्ट पण पूर्ण काम करायचं होतं मला. काय करायचं होतं, पूर्ण ती तिसरी शिफ्ट सुद्धा मला काम करायचं होतं असं मॅनेजरचं म्हणणं होतं. पण मी ते करण्यासाठी कॅपेबल नव्हतो, कारण ऑलरेडी मी 16 तास ड्युटी केलेली होती. 16 तास ऑलरेडी ड्युटी केलेली होती आणि त्याच्यानंतर मला 6व्या दिवशी पुन्हा पूर्ण 24 आवर्स काम करायचं होतं. प्रत्येक शिफ्टला 600 गिअर्स, 400 गिअर्स, सॉरी 400 गिअर्स हे करायचे. आणि त्याच्यानंतर तेवढं काम माझ्याच्याने पॉसिबल होत होतं. त्या दिवशी मी ते काम सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर एक मनात हे राहिलं की आपलं स्वतःचं काहीतरी करायचंय, स्वतःचं काहीतरी करायचंय. मग चाकण ती कंपनी सोडून दिल्यानंतर चाकणला आलो. चाकणला म्हणजे डिग्री होती पण पाहिजे तसा जॉब नव्हता. चाकणला आलो. चाकणला भरपूर सारे मित्र वगैरे होते इंजिनिअरिंगचे, त्यांच्यासोबत काही दिवस राहिलो, पण पाहिजे तसा जॉब मिळालाच नाही. शेवटपर्यंत पाहिजे तसा जॉब मिळालाच नाही. मग 2-3 वर्ष असे जॉबमध्ये घालवले. जे काही महत्त्वाची कामं होती ती करून घेतली घरची सगळी जॉबच्या आधारावरती, आणि नंतर स्वतःचा व्यवसाय चालू केला. नंतर मग आता माझ्या Vighnaharta Enterprises and Multiservices च्या 4 शाखा आहेत. काल त्याचं चौथ्या शाखेचं ओपनिंग झालं. आणि मी एक टार्गेट ठेवलं आहे की बाबा फ्रँचायझी लेवलला हा बिझनेस रन करायचा आहे मला, तर एक 100+ शाखा महाराष्ट्रामध्ये चालू करायच्या, हे माझं स्वप्न आहे. तर या पद्धतीनं मी आज तुमच्या समोर आहे. आणि सरांनी जे आपल्याला गणित शिकवलं हे आयुष्याचं गणित सुद्धा माझ्या चुकलं नाही किंवा आपल्या सगळ्यांमध्ये कुणाचंच चुकलं नाही, हे मला सांगायला अभिमान वाटतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बस एवढंच. धन्यवाद.